तुम्ही बनवलेला खरवस सुद्धा पातळ होतो का? तर आज होणार नाही. माझा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला ना, बघा अशा पद्धतीने खरवसच्या वड्या बनतील. इतका खरवस छान घट्ट बनतो. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. त्यात छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहेत तुम्हाला. आणि हा अशा पद्धतीने खरवस करायचा असेल ना, बघा.
नमस्कार, मी sushmadhumal sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा, फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी विलेल्या गाईच्या किंवा म्हशीच्या दुधाच्या चिकापासून आज आपण खरवस करणार आहोत, ते बघणार आहोत. तर चला बघूया त्यासाठी काय काय लागतं.
आज मी इथे म्हशीचं चिकाचं दूध घेतले अर्धा लिटर आणि त्याला साधं दूध आपण गरम करून घेतले अर्धा लिटर. गूळ घेतलाय 150 ग्रॅम, वेलची पावडर आणि जायफळ लागणार आहे. बघा, शक्यतो आपलं जे दूध असतं ना साधं, ते गरम करून थंड करून घ्यायचं आहे. बघा, हे चिकाचं दूध घेतलं आहे ना, ते छान घट्ट असं चिकट आहे. त्यासाठी मी फक्त अर्धा लिटरच दूध वापरणार आहे. हे गरम करून थंड करून घेतले रूम टेम्परेचरला. खूप गरम दुधाचा वापर नाही करायचा चिकाचा आणि खूप जास्त दूधसुद्धा नाही टाकायचं. त्यांनी काय होतं, खरवस पातळ बनतो किंवा त्याच्या वड्याबरोबर येत नाहीत. तर त्याच्यासाठी मी इथं 150 ग्रॅम गूळ घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तर मी इथं 150 ग्रॅम गूळ घेतला आहे. आता छान तो पूर्ण विरघळत नाही तोपर्यंत दुधामध्ये तो हलवत राहायचा आहे. बघू शकता इथं व्यवस्थित त्याला हलवून हलवून घेऊया, म्हणजे तो लवकर विरघळेल. तुम्ही कशा पद्धतीने खरवस करता मला नक्की सांगा. आता मी इथं त्याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा वेलची पावडर टाकणार आहे आणि अर्धा चमचा मी ठेवून देणार आहे, आपल्याला नंतर लागणार आहे वेलची पावडर. तर ही मिक्स करून घेऊया. तसेच आपल्याला जायफळसुद्धा किसून घ्यायचं आहे. जायफळनी खूप छान टेस्ट येते. कोण कोण जायफळ टाकतं ह्याच्यामध्ये ते मला नक्की कमेंट करून सांगा. बघा, आता मी जायफळ घेते किसून व्यवस्थित, जेणेकरून त्याचा छान फ्लेवर येईल. व्यवस्थित मिक्स करून घेऊया हे सर्व. आणि आता आपल्याला ज्या भांड्यामध्ये आपण शिजवणार आहोत ते थोडंसं पाण्याने ओलं करून घेतले, जेणेकरून ज्यावेळेस खरवस शिजतो ना तो खाली चिकटून बसत नाही. अशा पद्धतीने तुम्ही करून बघा, बघा चिकटणार नाही तुमचा खरवस. आता आपल्याला ना गाळणीच्या साहाय्याने हे जे दुधामध्ये आपण गूळ, वेलची पावडर वगैरे मिक्स करून घेतले ते सर्व गाळून घेतलं पाहिजे. अशाने काय होतं, गुळामध्ये जो कचरा असतो ना तो त्या ह्या गाळणीमध्ये राहतो आणि तुमच्या खरवसमध्ये कचरा येत नाही. गुळामध्ये खूप खडे वगैरे असतात. बघा, अशा पद्धतीने मी हे गाळून घेतले. आता ह्याच्यामध्ये आपण जी वेलची पूड मगाशी ठेवली होती ती थोडीशी वरनं भुरभुरायची, जेणेकरून ज्यावेळेस ते शिजतं ना आणि वरती छान वेलचीचं दिसती लेअर आणि टेस्टला पण खूप छान लागती. बघू शकता आता हे झालेलं आहे. इकडं मी पाणी भांड्यामध्ये उकळायला ठेवलेलं आहे, ऑलरेडी गरम झालेलं आहे. आता आपण जे भांडं आहे ते ह्या भांड्यामध्ये ठेवायचे शिजण्यासाठी.
आणि ह्या भांड्यावर सुद्धा आपल्याला झाकण ठेवायचंय. ज्यावेळेस वाफ येते ना ते डायरेक्ट पाणी ह्याच्यामध्ये वरच्या झाकणाचं पाणी त्यात डायरेक्ट पडू नये म्हणून. आणि आता झाकण लावून आपल्याला हे अर्धा तासासाठी शिजवून घ्यायचे. बघू शकता अर्धा तास इथं होत आलेला आहे. आता झाकण काढून आपल्याला ते बघायचंय शिजले का. बघू शकता एखाद्या चाकूच्या साह्याने असं टोक आतमध्ये घालून बघायचं. बघा टोक क्लिअर आलं म्हणजे आपला हा खरवस शिजलेला आहे. आता आपण तो काढून थंड करून रूम टेम्परेचर करून घ्यायचा आहे आणि मग आपल्याला हा फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा आहे. बघा आपला हा थंड झालेला आहे. आता मी काय करते, ह्याच्यामध्ये पिस्ता वरनं थोडासा गार्निशिंगसाठी टाकणार आहे. तुम्हाला नसेल आवडत नाही टाकलं तरी चालेल, पण ज्यावेळेस आपण ह्या खरवसच्या वड्या करतो ना त्याच्यावर अशी पिस्ताची लेअर असेल ना तर ती वडी खूप छान दिसती, जशी बाजारात भेटती तशा पद्धतीने. आता मी हे पिस्ता आहेत ना त्याच्यावर व्यवस्थित कट करून घेतलेत आणि व्यवस्थित सगळीकडं पसरून लावते. खूप छान दिसतो हा खरवस. अशा पद्धतीने तुम्ही नक्की घरी करून बघा खरवस, खूप छान वड्या बनतात त्याच्या. बघा आता आपलं हे लावून झालेलं आहे, टाकून झालेलं आहे. आता आपल्याला ह्याला फॉईल पेपर लावून हा थंड करायला ठेवून द्यायचा आहे फ्रीजमध्ये 1 तासासाठी सेट करायला. बघा झालेला आहे, थंड व्यवस्थित सेट झालेला आहे. आता आपल्याला त्याच्या वड्या पाडायच्या. तुम्हाला किती मोठ्या छोट्या, आता साईडनी सगळ्यात अगोदर आपल्याला हे सोडवून घ्यायचे. चाकूच्या साहाय्याने चिकटला असेल तर ते निघून जाईल. बघू शकता आता हे पूर्ण काट आपण त्याचे काढून घेतलेले आहेत. आता तुम्हाला किती मोठ्या छोट्या वड्या पाहिजेत त्यानुसार तुम्ही कट करू शकता. इथं थोड्या मी मोठ्या आकारातच वड्या ठेवल्यात. आता ह्या साईडने सुद्धा आपण व्यवस्थित कट देऊन घेऊया त्याला. बघू शकता आता आपण आहे ना त्यातले ह्याच्या एखाद्या चाकूच्या किंवा तुमच्या उलटणं असेल त्याच्या साहाय्याने आपण वडी काढायचा प्रयत्न करूया. बघूया आपली वडी कशी निघते ती. हे थोडंसं चाकूनी व्यवस्थित पाडलं गेलं नाही माझ्याकडनं, पुन्हा एकदा त्याला घुसवते आतमध्ये मी. बघू शकता आहा एक नंबर, किती सुंदर वडी झाली बघा. घट्ट आपलं असं इथं खरवस शिजून झालेला आहे. त्याची लेअर बघा आणि एक नंबर दिसतोय ना, दिसायला पण किती भारी दिसतोय बघा. त्याच्यात आपण पिस्त्याचे काप करून टाकलेत ते. आहा एक नंबर झालाय आपला खरवस. तर आपण हा सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता झटपट बनणारा आपला खरवस किंवा खरवसच्या वड्या तयार झालेल्या आहेत. कशी वाटली रेसिपी, आवडली असेल तर जास्तीत जास्त व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही कुठून बघताय नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुम्हाला कसे व्हिडिओ बघायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा.
तुम्हाला हा व्हिडिओ
बाय.
मी दाखवलेल्या खरवसची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.